नमस्कार मित्रांनो, शेती आपल्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ताकी असेच नवीन नवीन मुलाखत, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यात तुम्हाला मिळतील. पहा, एक ही 10 गुंठ्याचा प्लॉट आहे मेथीचा. मेथी एकदम छान प्रकारे आहे आणि पूर्ण वावर झाला आहे, थोडीशी मेथी राहिलेली आहे, मी तुम्हाला दावणार आहे. पाहू शकता कशा प्रकारे. आता तुम्हाला सांगतील, हे काही 10 गुंठ्याचा प्लॉट होता, हे काही मेथीचा, हे काही ह्या म्हशीच्या अलीकडूनच ह्या बनवीपर्यंत हे काही असाच एवढा प्लॉट होत आहे. ठीक आहे, तर तुम्हाला सांगतो ह्याच्यामध्ये कमीत कमी 10, किती 10 क्विंटल निघाल्या का?
100 क्विंटल निघाले.
100 क्विंटल मेथी निघाल्या. सावकार, थोडा मला परिचय द्या, ह्या मेथीत किती क्विंटल झाल्या मेथी मला?
हे भाव 50 रुपये किलो पासून लागलाय.
50 रुपये किलो. मित्रांनो बघा, जर 50 रुपये किलोच्या भावानं बघा 10 गुंठ्यामध्ये जर एक माणूस जर इतकं उत्पन्न काढू शकत असला तर आपण का काढू शकत नाही? बघा ह्या प्रकारे अशी मेथी आली आहे, एक नंबर मेथी असं केलेले आहे. तुम्ही कधी लागवड केली ती मेथी?
एक महिना दिवस झाला.
एक महिना दिवस झाला. म्हणजे
महिन्यामध्ये पूर्ण पार पडला म्हणा की.
महिन्यामध्ये पूर्ण पार पडलं का? म्हणजे ऑक्टोबरच्या 12 लागवड झाली मित्रांनो. आणि आता जवळपास ही मेथी सगळी झाली आहे. इकडे बघा, ही सगळं रान झाले, उपडून नेण्यात आले. आणि नेते वेळेस पण तुम्हाला मी फोटो टाकतो, व्हिडिओ टाकतो. पहा एक नंबर प्रकारे असं मेथी आलती आणि मेथी पूर्ण झालेली आहे.
कान समोर की तिथे
तर सावकार मला सांगा, खर्च जाऊन तुम्हाला किती पैसे राहिले शिल्लक?
खर्चा जाऊन 35,000 रुपये.
35,000 रुपये. 35 कसं राहतात हो?
35 राहिले. गाडी भाडं, बाया, रोजगारी.
1 लाखामध्ये एवढा खर्च?
उपरणं.
हा.
हा.
धर. 35,000 रुपये राहिले फक्त.
हा.
जास्त खर्च आला वाटायला मला. उपडायला जास्त मेहनत आहे का म्हणतो?
हा, उपडायला जास्त मेहनत आहे.
हा?
उपडायला लागल्या 2 दिवस 4 दिवस बाया.
बघा हो किती लसलशीत मेथी आहे, खूप चांगल्या प्रकारे मेथी आलती. हा, एक महिन्यामध्ये. पाण्याचं नियोजन काय स्प्रिंकलरने दिला वाटायला तुम्ही?
स्प्रिंकलर न दिले.
बर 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 बर. एकदम गोंडस प्रकारे असं मेथी लसलशीत आलती मित्रांनो. भाव सापडल्यामुळं भरपूर उत्पन्न झालं आहे. असं जर तुम्ही जर आगोटीला जर लागवड केली दरवर्षी म्हणा, असं थंडीच्या अगोदर थोडं लागवड केली तर
दरवर्षी करायची लागवड ही.
दरवर्षी करायची ना तुम्हाला इथून लागवड?
हम्म.
आता आणखीन काही नवीन पीक काही घेताय का तुम्ही?
कोथिंबीर घ्यायची आता, आता ह्याच्यावर जुंधळा घ्यायचा आहे.
जुंधळा घ्यायचे का? तिकडे कोथिंबीर आहे वाटतं आणखीन. बघा मित्रांनो, कमी रानामध्ये कमी जागेत चांगल्या प्रकारे उत्पन्न घेतात.
कोथिंबीर निघाली की हरभरा करायचा.
अशाच प्रकारे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असले, नवीन असाल या चॅनलवर तरी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटतील. चला ठीक आहे, चला.
ओके.
इस तरह से मेथी का शुरू हो गया है सीजन. हमारा साहूकार देखो इधर से लेके आ रहा है. देखो बहुत कष्ट है इस तरह से. अभी देखो पूरा दिखाता हूँ मैं आपको, फिर उधर दिखाएंगे आपको कहाँ से लगाया, क्या क्या किया है. <laughs> ये देखो किस तरह से, ये देखो अभी बहुत महंगा चल रहा है ये, मतलब मेथी इतना महंगा चल रहा है ना, आप सोच भी नहीं सकते हो. 50 को दो ही है. बघा मित्रांनो, ह्या प्रकारे अशी मेथी आहे आणि मेथीला सध्या भाव आहे भरपूर, 50 रुपये करीब आहे. आणि इकडे ऑटो आला आहे आणि लवकर जाणार आहे. आज अनेशा इथं राहिलो आणि व्हिडिओ शूट करायला मिळाला मला. बघा डोक्याला भंडारा, इकडे बघा हो नकर बघा. हां चला ठीक.